प्रभशूच्या प्रेमा मधून नावात आपणा सर्वांना सलाम आम्ही परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देत आहोत की विशेष प्रकारे आमचं मेथडिस्ट चर्च नांदेड हे वजिराबाद नांदेड या ठिकाणी स्थायिक आहे आणि या ठिकाणी मी धर्मगुरु म्हणून या चर्चचा फादर म्हणून या ठिकाणी काम करत आहे माझं नाव रेव्हरंड शमूल संतोष दामले आहे आणि दरवर्षीप्रमाणे नांदेड या ठिकाणी आम्ही क्रिसमस हा सण साजरा करीतो आणि त्या क्रिसमस सणाच्या निमित्ताने विविध प्रकारचे कार्यक्रम आमच्या चर्चच्या माध्यमातून राबविले जातात आम्ही आध्यात्मिक दृष्टिकोनातून धार्मिक दृष्टिकोनातून काही कार्यक्रम राबवितो काही सामाजिक दृष्टिकोनातून आम्ही कार्यक्रम राबवितो आणि जोपर्यंत आमचा नाताळ हा सण येतो त्या दरम्यान आम्ही कॅरल पार्टी म्हणून विशेष प्रकारे घरोघरी जाऊन शांतीचा संदेश आमच्या चर्चच्या मेंबर लोकांच्या घरी जाऊन आम्ही देत असतो आणि त्या माध्यमातून रवी यश ख्रिस्त हा जगामध्ये आला आणि त्याने आपलं प्रेम आपल्या जीवनावर विशेष प्रकारे प्रगट केलं हा एक शुभ संदेश आम्ही या माध्यमातून संपूर्ण जगाला देतो याही वर्षी आम्ही मोठ्या आनंदात हा सण आमचा साजरा करणार आहोत त्या अनुषंगाने आमचे कॅरल्सचे प्रोग्राम आहे त्यासोबत आमच्या विविध प्रकारच्या स्पर्धा आहेत ज्या आमच्या एकमेकांच्या सोबत जे आमचं नातं आहे त्याला अधिक मजबूत करण्याकरिता विशेष प्रकारे ते सर्व कार्यक्रम जे आहे ते राबविले जातात आणि या अनुषंगाने यावर्षी देखील आमचा नाताळ सण जो आहे तो मोठ्या आनंदात उत्साहात आम्ही साजरा करणार आहोत चर्चमध्ये चर्चच्या बाहेर आम्ही विविध प्रकारचे जे डेकोरेशन आहे ते आम्ही करतो एकत्रित येऊन आनंदाने गीत गात प्रार्थना करीत संपूर्ण जगामध्ये देवाची शांती आणि देवाचा आनंद प्राप्त व्हावा याकरता आम्ही प्रार्थनेमध्ये आपला वेळ घालवित असतो अशा प्रकारे याही वर्षी आम्ही हा ख्रिसमस सण जो आहे तो आम्ही साजरा करणार आहोत म्हणून आपल्या सर्वांना या ख्रिसमस सणाच्या विशुखांच्या जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा आणि परमेश्वर देवाची शांती आणि त्याचा आनंद आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्राप्त होऊ हीच आमची प्रभूचरणी प्रार्थना धन्यवाद